Chhagan Bhujbal नाशिकमधून लोकसभा लढवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भुजबळांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. भुजबळांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढण्याची भूमिका भाजपनं घेतली आहे. मात्र घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचे संकेत भुजबळांनी दिलेत. अजित पवारांनीही भुजबळांनी पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी ही भूमिका घेतली. मात्र पुढील अठ्ठेचाळीस तासात निर्णय होणार आहे. भुजबळ हे ज्येष्ठ नेते असल्यानं त्यांना चर्चेचा अधिकार आहे. पुढील दोन दिवसात निर्णय होईल अशी प्रतिक्रिया तटकरेंनी दिली आहे.
एक तर ते नाशिक जे आहे ते आमच्याकडे आली पाहिजे. नाशिक आमच्याकडे आल्यानंतर जे आहे मग आमच्या अनेक लोक जे आहेत उमेदवारी करू शकतात, त्यांच्याबद्दल चर्चा होईल आणि मग एकमताने ठरवतील की कोण आहे ते. आजच कसं सांगणार, एक व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून, मला डोळ्यासमोर ठेवून ते मला प्रश्न विचारला तर कसं काय होईल? त्याला म्हणून तर म्हटलं ना, जर त्याच्या प्रश्नाला कसं उत्तर, जोपर्यंत कन्फर्मेशन येत नाही ही जागा सुटली का आम्हाला, तोपर्यंत पुढचे काही चर्चा होत नाही ना.
भुजबळ साहेब पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. गेले चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं योगदान मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहिलेलं आहे. अशा वेळेला भुजबळ साहेब त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करत असतील तर तो त्यांचा निश्चितपणाने अधिकार त्या ठिकाणी आहे. महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी बसून या संदर्भातला सुद्धा निर्णय एक दोन दिवसामध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी घेतील.